जन्म_मृत्यू दाखला अनेकांना अतिकामाचा कागदपत्र पुरावा ठरत असल्याने नागरिकांची मनपा कार्यालयात याच प्रमाणपत्रासाठी दररोज चकरा माराव्या लागत आहे. मात्र याच मनपा विभागातील जन्म_मृत्यू कार्यालयात नागरिकांच्या रांगा लावून सुद्धा अनेकांना बिना प्रमाणपत्र घेऊन रिकाम्या हाती परतावं लागत आहे. 25 जून रोजी मनपा विभागातील जन्म_मृत्यू विभागाच्या कार्यालयात नागरिकांचा संताप दिसून आला.
मुलांच्या शैक्षणिक कामासाठी जन्मदाखला असणे गरजेचे असते. तर अनेकांना वडील नातेवाईक त्यांच्या मृत्यूची नोंद झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना इतर कामांसाठी मृत्यू दाखल्याची गरज भासते. अशातच त्यांची याच प्रमाणपत्राची नोंद मनपा जन्म मृत्यू कार्यालयात होत असल्याने अनेक नागरिक कार्यालयात दाखल होऊन अर्ज सादर करून प्रमाणपत्र हस्तांतरित केल्या जाते. मात्र हल्ली याच कार्यालयात अनेकदा रांगेत लागून सुद्धा जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र न मिळत असल्याने अनेकांनी मनपा प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला आहे. दूरवरून नागरिक सकाळपासून जन्म मृत्यू नोंद कार्यालयात दाखल होऊन अर्जाची पूर्तता करीत आहे. मात्र प्रमाणपत्र मिळत नसल्याने अनेकांनी याच कार्यालयाविरुद्ध आपला संताप व्यक्त केला आहे.
मी इथे वडिलांच्या मृत्यू दाखल्यासाठी 5 दिवसांपासून चकरा मारत आहे. यांनी मला असं सांगितलं, प्रत्येक दिवशी यांनी मला असं सांगितलं की सॉफ्टवेअर अपडेट झालेलं नाही, उद्या होते, तुम्ही उद्या या. मी 5 दिवसापासून रोज चकरा मारतोय. यांनी इथे लाईनमध्ये 200 लोक लाईनमध्ये लावून ठेवले आणि इथे गुंडे लोक पाळून ठेवलेले आहे गार्ड म्हणून, जे अंगावर आले त्यांनी मला ढकल लोटलाट केलं. आणि इथले जे कर्मचारी आहे आतमधले ते असे मगरूर झालेले आहेत की अंगावर आले वा बाई लोटलाट करून राहिले. माझं तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहून घ्या, कुठे जर मी इथे अंगाला जरी धक्का लावला असेल, पण यांना हे सॉफ्टवेअर चालू करायचं नाही आणि लोकांना मानसिक त्रास द्यायचा आहे. या खर्चापोटी यांनी आम्हाला 1000 रुपये रोजचे द्यावे. आमचा तिकडे कामं अटकलेले आहे.
कर्मचारी कोणतं कारण सांगतात, कशामुळे काम नाही होत?
कर्मचारी सॉफ्टवेअर अपडेट व्हायचा आहे रोज सांगतात. आणि असं नाही, माझं म्हणणं असं आहे की यांनी इथे नेमप्लेट लावून द्यावं की 8 दिवस सॉफ्टवेअर ठीक नसल्यामुळे 8 दिवस हे निघणार नाही, म्हणजे कोणी येणार नाही. रोज म्हणते उद्या या, उद्या या, उद्या या, आणि सकाळी 10 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत यांचा हा धंदा रोज चालू राहते. आणि हेच अजून अंगावर अरेरावीची भाषा करतात. त्यांनी मला लोटलाट केलं. तिथले जे 2-4 गार्ड असतील किंवा कर्मचारी असतील त्यांनी त्या प्रकारे माझ्यावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला, असंही म्हणायला हरकत नाही.
आज किती वाजतापासून आले? आज किती वाजतापासून आले?
आज मी 11 वाजतापासून आहे समजा इथे.
अजूनही लागून निघाला.
नाही नाही नाही, त्याची माहिती मला देत नाही. सॉफ्टवेअर कधीपासनं झालं आणि कधी अपडेट होणार आहे. फक्त जुनं सॉफ्टवेअर गेलं, नवीन हे करायचं आहे, अपडेट होईल, उद्या होते, आता होते. खिडकी आणि स्वतः तिथे बसले राहतात आणि हसतात, मगरूरसारखे उत्तर देतात. म्हणजे त्यांना जनतेच्या याचं काही लेणं देणं नाही, नुकसानचं, फायद्याचं किंवा मानसिक हॅरेसमेंटचं, आर्थिक याचं, कोणत्याही गोष्टीचं यांना काही लेणं नाही. मगरूर झाल्यासारखे अधिकारी झालेले आहेत सर्व.
आम्ही आयुक्त साहेबांकडे 2 तासापासून उभे आहोत, आम्हाला भेटू देण्यात आलेलं नाही. मीटिंग आहे, मीटिंग आहे, मीटिंग आहे असं करत ते पुढं ढकलत आहे.
एक प्रमाण पत्र के लिए 45।
आणि जर असे तर इथं 200 जण लाईनमध्ये असतील तर हे सॉफ्टवेअर काय सकाळी 6 वाजेपर्यंत काय लाईनमध्ये राहणार आहे का माणूस? रोज चक्रा, आर्थिक भुर्दंड, रोज जायचा पेट्रोलचा खर्च, तिकडचा रोज पडून राहिला, शेतीवर पेरायला जात आहे, तिकडे पट्टीपास मारायची राहिलेली आहे.
अशातच याच प्रकारे गेल्या 8 ते 10 दिवसांपासून दिसून येत आहे. यावर आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने विभागातील कर्मचाऱ्यांना विचारले असता सॉफ्टवेअर अपडेट होत नसल्याने वेळ लागत असल्याचे स्पष्ट केले आहे. 25 जूनला दुपारी येथे प्रमाणपत्र मिळण्यासाठी मोठा गोंधळ उडाला. या प्रकाराने नागरिक त्रस्त झाले आहे. यावर नागरिकांनी मनपा विभागातील जन्ममृत्यू नोंद कार्यालय विरोधात आपली संतप्त प्रक्रिया स्पष्ट केली.
क्या बताएंगे, कितने बजे से आए यहाँ पे और क्या काम था आपका?
ये वो तहसील पे गए थे हम, तो तहसील से फार्म लाए तो यहाँ पे शफ्टअप नहीं है, ये नहीं है, वो नहीं है. और फिर हम जन्म तारीख का क्या से यहाँ देख रहे हैं, खिड़की यहाँ दरवाजे पे हम रोज़ आते हैं तो ये अंदर आने नहीं देते, आते तो दूसरे रजिस्टर निकालते, रजिस्टर वो बोलते दफन करने निकालते, कोई भी दवा खाने के निकालते, यूँ करे के बोलते है ही नहीं बोलते. हम दो तीसरे महीने से आ रही हूँ मैं,
कितने बजे से आए आज आप?
तीसरे महीने से आ रही हूँ, रजिस्टर में चेक करने को तो दूसरे रजिस्टर निकालते, ये है ही नहीं बोले. सुबह से भी आके खड़ी हूँ मैं, रोज़ आती हूँ.